ताई, काय नक्की समस्या आहे? तुम्ही पायी मंत्रालयापर्यंत आलेला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी एकसर पार्टेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा येथून आलेले आहे. आम्ही वाईपासून ते आता खालापूरपर्यंत पायी चालत आलेलो आहोत. आमची एकच समस्या आहे की खाण बंद झाली पाहिजे, कारण की ह्या सर्व लेडीज आता इथपर्यंत आलेल्या आहेत त्या फक्त खाण बंद करण्यासाठी, कारण की प्रचंड आम्हाला त्रास होतो त्या बाबतीत, कारण की छोटी छोटी लहान मुलं आहेत, त्यांना भरपूर प्रमाणात त्रास होतो. इवन गुरांचाही तिथं चारा आहे, गुरांना पाहिजे असा चारा भेटत नाही. शेती आहे, शेतीची सर्व वाट लागलेली आहे, बंधारे आहेत, त्या धुळीमुळे तिथे गुरांना पाणी वगैरे काही प्रमाणात प्यायला भेटत नाहीये. त्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. काहीही करून आम्हाला क्रेशर हा बंद झालाच पाहिजे, एवढी आमची मंत्रालयातील सर्व कर्मचाऱ्यांना आम्हाला आमची एवढीच विनंती आहे, फक्त आणि फक्त एक तर क्रशर बंद झालाच पाहिजे.
तुम्ही आता नक्की कुठे जाणार आहात? तिथे जाऊन तुमचं पुढचं नियोजन काय असणार?
आम्ही इथून पुढे मंत्रालयावर जाणार आहोत. याच्यासाठी जाणार आहे की क्रशर बंद झाला पाहिजे, हा एकमेव आमचा मुद्दा आहे की फक्त क्रशर हे बंद झालीच पाहिजे.
किलोमीटर पायी आलेला आहात, शासनाने अद्यापपर्यंत काय दखल घेतलेली आणि यात राजकीय हस्तक्षेप वाटतो?
नमस्कार, मी विक्रम पार्टे. आजचा आमचा 14वा दिवस आहे मोर्चाचा आणि वाईपासून आम्ही आता इथपर्यंत खालापूरपर्यंत चालत आलेलो आहोत. पण 14 दिवस होऊन सुद्धा अजूनसुद्धा शासनाने आमची कोणत्याही प्रकारे दखल नाही घेतलेली किंवा प्रशासनाचा कोणताही माणूस अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की हे कितपर्यंत चालणार आहे, की जोपर्यंत एखाद्याचा जीव जाणार आहे तोपर्यंत तुम्ही जागा होणार आहे का? प्रशासन कधी जागा होणार आहे? लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी घडणं ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि असं नाही झालं पाहिजे. आम्हाला कमीत कमी अपेक्षा होती की शासन जागं होईल आणि आमच्या मागण्या काय आहेत, आमच्या काय एवढ्या मोठ्या मागण्या आहेत, आमच्या 2-3 मागण्या आहेत आणि त्या रास्त आहेत, तरीसुद्धा अजून शासनाने आमची दखल घेतलेली नाही आहे.
नक्की यामागे काय राजकीय पार्श्वभूमी वाटते?
हो, याच्यामागं राजकीय पार्श्वभूमी आहे असं आम्हाला वाटतं, कारण की आमचे जे अधिकारी आहेत, कलेक्टर असतील किंवा तहसीलदार असतील किंवा कोणी असेल, त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलेलं होतं. त्यावेळेला सुद्धा ते सरळ बोलले होते, ठीक आहे, की याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे आणि राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे एवढं प्रेशर पडत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.